हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण छान असा गव्हाच्या पिठाचा हेल्दी केक बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी या वाटीने 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर 1 वाटी साखर घेतलेली आहे, 3 अंडे घेतलेले आहेत आणि मी अर्ध तूप आणि थोडंसं तेल. तुम्ही नुसता तेलाचासुद्धा हा केक बनवू शकता. त्याचबरोबर व्हॅनिला एसेन्ससुद्धा घेतलेला आहे आणि जर आपल्याला लागलंच तर आपण थोडंसं दूधसुद्धा यामध्ये ॲड करणार आहे. ज्यांच्याकडे हे इसेन्स नाही ते वेलची पावडरसुद्धा वापरू शकतात आहोत. चला तर मग आपण हे सर्व अंडे, तेल आणि साखर छान असं मिक्सरला फिरवून घेऊ. त्याच्यामुळे काय होतं, आपला वेळ वाचतो. तर हे सर्व आपण आता मिक्सरला छान फिरवून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण यामध्ये बेकिंग पावडरसुद्धा वापरणार आहोत आणि खायचा सोडासुद्धा वापरणार आहोत. मी साखर वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये तेल आणि तूप टाकून आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पाहू शकता मी तूप आणि तेलसुद्धा मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे अंडे फोडून यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण अंडे, तूप आणि तेल, त्याचबरोबर साखर हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे असं दिसते, त्याला आता एका बाउलमध्ये काढून आपण सर्व जिन्नस त्यामध्ये टाकू. आता हे बॅटर आपल्याला या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे दीड वाटी पीठ मिक्स करणार आहोत. त्याचबरोबर थोडंसं मीठ, खायचा सोडा, हे सर्व आता छान आपण चाळून घेऊन मिक्स पाहू शकता. आता हे बॅटर आपण छान असे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यामध्ये मिल्क पावडरसुद्धा ॲड करू शकता. माझ्याकडे मिल्क पावडर नव्हती म्हणून मी ॲड केलेली नाही. त्याचबरोबर मी साईडला केक टिनला तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे. त्याचबरोबर OTG 180 डिग्रीवर प्री हीट करायला ठेवला आहे. तुम्ही काही वेळा काय होतं की बॅटर हे थिक होतं, तर आपल्याला ह्यावेळी थोडंसं दूध लागलं तर यामध्ये लागू शकते. तर आपल्या बॅटरनुसार आपण यामध्ये दूध टाकावे. आता यामध्ये आपण 3-4 थेंब इसेन्स, त्याचबरोबर 1 चम्मच बेकिंग पावडर टाकून आणि यामध्ये थोडंसं दूध ॲड करणार आहोत आणि हे छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत.
यामध्ये थोडंसं दूध मला कमी वाटत आहे, तर मी थोडंसं दूध यामध्ये ॲड करत आहे, जास्त नाही, जेवढं हवं आहे थोडंसंच. आता हे छान मिक्स करून घेऊ आणि आपण केक टिनमध्ये टाकणार आहोत. या केक टिनमध्ये आता आपलं आपण बॅटर टाकून घेणार आहोत. यामध्ये आता आपण बॅटर टाकलं आहे, 2-3 वेळा असं टॅप करून घेणार आहोत आणि यावरती छान असे गार्निशिंगसाठी आपण हे टुटी फ्रुटी टाकणार आहोत. आणि आता हा केक आपण OTGला 30 ते 35 मिनिटासाठी ठेवून देऊ.
पाहू शकता 20 ते 25 मिनिटांनी हा आपला केक असा फुगलेला आहे. अजून 10 मिनिटांनी आपण याला चेक करू.
तर आता आपण आपलं केक झाला आहे की नाही हे टूथपिक टाकून पाहू. तुम्ही पाहू शकता आपली टूथपिक क्लिअर निघाली आहे, तर आपला केक झालेला आहे. तर याला काढून थंड करून घेऊ. आता हा केक थंड झालेला आहे, याची कडी आपण आता लूज करून हा केक आपण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला हा केक किती छान झालेला आहे आणि किती स्पंजी झालेला आहे. हे बघा, मी तुम्हाला दाबून दाखवते. तर याला आता आपण कट करून घेऊ. याचे आपण आता छान असे स्क्वेअर स्क्वेअर कटमध्ये तुम्ही पाहू शकता मी प्लेटमध्ये केक असा छान कापून घेतलेला आहे. तर हा आपला केक किती छान आणि स्पॉन्जी झालेला आहे. आणि हा तुम्ही केक चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता, त्याचबरोबर लहान मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर तुम्हाला मी एक केक तोडून दाखवते, तुम्ही बघा की आपला केक किती छान मऊ आणि स्पंजी झालेला आहे. हा बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते.
तुम्ही बघू शकता याला किती छान जाळी आलेली आहे आणि हा गव्हाचा पिठाचा असल्यामुळे हेल्दीसुद्धा आहे. तर अशाच रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.